नांदगाव येथील वंजारी सेवा संघाच्या वतीने निवेदन. अहमदनगर जिल्ह्यातील भुळवणी येथे राष्ट्रसंत भगवान बाबांच्या मूर्तीचा काही भाग जाळून विटंबना करण्यात आली. असे कृत्य करणाऱ्या इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी असे निवेदन नायब तहसीलदार योगेश जमदाडे व पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांना देण्यात आले. या प्रकरणामुळे सर्व भगवान बाबा भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत व समाजात तेढ निर्माण केल्यामुळे सदर इसमास अटक करण्यात आली असून त्यास कठोर शासन व्हावे, अन्यथा वंजारी सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदनाद्वारे म्हटले आहे. असे वंजारी सेवा संघ युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रकाश आव्हाड, सागर भाबड, गणेश केदार, समाधान शेरेकर, योगेश इप्पर, शुभम गीते, अविनाश आव्हाड, संदीप कांदे, श्रीकांत बुरकुल, समाधान इप्पर, वैभव घुगे, सागर वाघ, मुकुंदा बोडखे इत्यादींचे निवेदनावर सह्या आहेत. प्रेरणा सुयसह नाना आहिरे, Awaaz N News, नांदगाव.
जय शिवराय, जय भगवान, जय गोपीनाथ. आज या ठिकाणी काल जी भाळवणी तालुका पारनेर येथे जी घटना घडली, महाराष्ट्रातील राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या मूर्तीची जी विटंबना करण्यात आली, मूर्तीचा काही भाग काढून स्वप्नील शिंदे या नराधामाने तो भाग चोरून नेला आणि जाळून टाकला. त्या संदर्भात आज आम्ही माननीय नायब तहसीलदार योगेशजी जमदाडे यांना निवेदन दिलेलं आहे. त्याची प्रत या ठिकाणी. त्याचबरोबर नांदगाव तालुक्याचे पोलीस निरीक्षक अनिलजी भवारी साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. तरी या स्वप्नील शिंदेनी आणि इतर जी मंडळी आहे त्यांनी जो समाजामध्ये तेढ निर्माण केला, असंतोष निर्माण केला, त्याला त्याची लायकी कळाली पाहिजे. अशा नराधमांना, अशा ज्या भडकाऊ लोकांना त्या सजा झाली पाहिजे कठोरात कठोर, ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. वंजारी सेवा संघ त्यासाठी शेवट त्या आरामखोराला त्याच्यासाठी वंजारी सेवा संघ शेवटपर्यंत लढत राहील अशी मी वंजारी सेवा संघाच्या वतीने ग्वाही देतो, थांबतो. धन्यवाद.